साठी पहिलं दीदी तिकीट काढ काढणार आहे आपण काढणार का?
मम्मीचं नाव.
काढ.
काढ एक एक काढ एक
काढ बाळा एक.
सगळं दे तिकडे.
हा.
पिल्या बघ किती करायला लागले तो.
तन्वी कलेक्शन चिमूट.
तन्वी कलेक्शन चिकमहूद, तन्वी कलेक्शन चिकमहूद यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे.
तृतीय क्रमांक काय
हा, तृतीय क्रमांक सांगितलं.
तृतीय क्रम तृतीय क्रमांकासाठी हे प्रेस आयर्न इस्त्री आहे.
काय आहे त्याला? इस्त्री.
त्याच्यानंतर आता द्वितीय क्रमांकाला सम्राट मोटर आहे, त्याच्यासाठी आपण काढणार आहे.
पिल्या जा.
ये, ये बाळा, तू ये ये
ए पिलू ये. हा बाबू ये की.
ए जा पिल्या.
काढ आता, ह्यालाच काढ काढ.
काढ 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 दे.
हसून काढ.
मंगल हंबीरराव काळे परांडा, भरपूर लांब गेले बघा हे गिफ्ट.
परांड्याच्या.
हा, त्यांना हे द्वितीय आलेला आहे.
हा बरोबर आहे.
आणि आता प्रथम क्रमांक आहे आपले इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक सीझर आहे.
हुडकत हुडकत आले लंगडाला करून पेपर कटिंग एवढं सोलार
इलेक्ट्रिक सीझर आहे प्रथम क्रमांक आहे, त्याच्यासाठी आपण प्रथम काढणार आहे. तूच काढतोय का? ये बाळा ये.
हे बाळाला काढायला पहिला.
हो की बाळ तुझ्या एवढंच काढतं की सोन्या.
इकडे इकडे येतो.
इकडून ये बाळ, तू ये खाली उभा. हा
हलवून काढा, हलवून काढा आता.
दाखवा.
प्रभाकर महामुनी करप करकंब टाळ्या वाजवा.
बाहेरच गेली सर,
यांना प्रथम आलेला आहे.
बाहेर गेली.
प्रभाकर महामुनी करकंब यांच्यासाठी आलेला आहे.
करकमोड.
आता इथून जे आपण दुसरे आहेत,
पहिल्याला काय होतं?
पहिल्याला इलेक्ट्रिक सीझर आहे, दुसऱ्याला सम्राट मोटर आहे आणि तिसऱ्याला इस्त्री होते.
पहिल्याला कटन वाशिंग.
आता यातले जवळजवळ एकोणीस आहेत, ते पटापट काढ, ते काढतो आता.
तिला ये की तू बी काढ एक दोन.
काय कर, हां चौथ ये ये की
ये बाळा
उचलायचं चिठ्ठी इकडं.
बरं चौथं काढ. आता चौथ्यासाठी आपण काढू.
काढ बाळा.
रेशमा इंगोले कवटाळे.
चौकडलाच गेली याला बाहेरच. तालुका जिल्हा सगळं प्रसिद्ध.
ही तीन वेगळ्याच ठेवा आणि चार हे हा चार नंबर लिहा त्याच्यावर.
त्यावर लिहा की चार नंबर लिहा.
त्याच्यानंतर तीन कात्रे आहेत, त्याच्यासाठी तीन कुपन काढू. ये दीदी आता अजून
ये बाळा.
एकच काढणार
ये ये
एक काढ, हा ये.
मी, लास्टची काढणार.
ये चल ये.
हा लास्ट काढ येडा बाबा ये, नाहीतर चिकूला काढायला लावणार आहे.
हा तीन काढ, चल एकदम तीन. बरं नाही, हा तीन काढ, एकसारखेच तीन आहेत आता.
चिकू कुठे?
एकदम तीन उचल अजून दोन.
अजून एक दे, अजून एक दे. पूजा आणि तीन
गेलं बाहेर गेलं,
दाखवा.
काटे आंबे,
बाहेर बाहेरच गेलं इथे.
दे अजून एक काढ बाळा.
सागर बनसोडे दैव लक्ष्मी दहिवडी,
हा
निशा पाटील देवडे, या तिघांसाठी सीझर मिळाले.
देवड्याला गेलं तालुक्यातच गेलं सगळं.
काढते घे. एक दाबो
त्याच्यानंतर पाच साठी हँगर आहेत.
ये आता हो, पाच काढायचे.
हं, ये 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 या, चला या पटकन.
तू काढ ये आता शाना ये ये ये.
दिदे थांब तू पण, तुला अजून आहे.
हा.
चल उभा राहा.
आता तू पाच काढायचे पटा पटा पटा.
पाच काढ, चल.
हा हा,
हा, काढ काढ.
ती पडेल खाली.
कुठल्या पण काढ. हो असं.
अहो, ती पडेल.
ती मागं पडेल, तिला घ्या, खाली ठेवा.
तिला खाली उतरवा. हा, काढ आता.
थांब, पडते
काढ कुठल्या बी. आणि दे पप्पांकड पटापट.
अजून एक, अजून काढ.
विनोद महामुनी महूद,
अजून एक काढ. अजून काढ.
हे चालू
काढ अजून, चल.
तिथं दाखवाय पुढं
काढ काढ काढ.
कुठं गेलं?
अशी.
प्रभाकर महामुनी करकंब यांना प्रथम मिळालंय, द्वितीय ह्यात पण मिळालं त्यांना.
दुसरं
चल काढ.
काढा काढ काढ.
सिद्धी लेडी शॉपी सांगोला, चला.
चांगलं गेलं. आता काय करत नाही.
सविता जगताप अंकवली, अजून एक काढ, अजून एक काढ.
अजून एक काढ बाळा, अजून एक काढ.
र- राणी माने रोपळे,
चला,
हे पाच झाले.
झालं संपलं काय?
अजून नाही केला.
हा मागे आहेत अजून.
थांबा जरा, लगेच पळू नका. आता दहा जण आहेत, त्यांना स्केल आहे. हं, काढा पाच, काढ पाच, चला पटापटा काढा.
दिदे तू पाच काढ, भैया पाच काढ. काढा पाटा पटा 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 पाच. बाळा राहा की उभा इथंच.
अजून काढ की, अजून पाच काढ, चल
हा ये ये ग तू.
पाच काढा, चला काढा दोघं, घ्या घ्या आता पटपट पटपट घे दे की काढू, चल.
तू पाच काढ. घ्या एक एक काढा दोघं घ्या. पिले तू बी एक घे, तू माझ्याकडे दे.
हा,
हा पिले पप्पाकडे द्या. काढ काढ अजून काढ.
जाकीर महमूद शर्यत, शर्यत जाकीर महामुनी,
दे.
अरुणा शंकर फुले, काढ, चल चल तू पण दे.
काढ बाळा.
अतुल रोंगे टेलर्स खर्डी, स्वरा धनवडे महूद,
काढा.
काढ, चल चल दे, पाच दे. उज्ज्वला डब्बी पंढरपूर, चला या, ये
लागलं तर
ये बा इकडे इकडे.
तू ये, पाच काढ.
हा तू काढ बाळा पाच. हा काढा.
ज्योती रवींद्र वाघमारे गारडी, मारुती शिंदे आंबे,
खालची अशी काढायची.
आकांक्षा सचिन पाटील,
हा ये.
कोमल महेश लंगोटे तिसंगी. झाले दहा.
झाले झाले बाळा.
नऊ, अजून एक काढा, एक राहील, नऊ झाले.
नऊ राहिले नऊ राहिले.
अनिल माने बंडी शेगाव, आलेल्यापैकी कोणाला नाही ते ते द्या त्यांना.
आलेले की कोणाला नाही.
चला पटपट पट.
आता गिफ्ट ठेवा आपण आणि आले त्यांना.
चला.